महाराष्ट्राचा अभिमान maharashtradinman.
कवितेचं शीर्षक आहे तुटू नको देऊ. विद्यार्थी आणि शिक्षक यांच्यातला हा संवाद आहे. सर, अंधारच फार आहे सर्वीकडे. सर, अंधारच फार आहे सर्वीकडे, पदोपदी ठेचकळतात पाय, नातीगोती मित्रमैत्रिणी कुणालाही देणं घेणं नाही, काय करू कळे ना मला सर, सर विष खाऊ की फास घेऊ. मुला मुला सुरुवात तू अन तूच अंतही, मुला सुरुवात तू अन तूच अंतही, तूच विश्वरूपी परिघाचं केंद्रही. अरे तू असल्यास विश्व आहे, नसलास तर अवघ शून्य. लक्षात ठेव, ठोकू मान लढत राहू, पण फक्त एवढंच कर, स्वतःला तुटू नको देऊ, स्वतःला तुटू नको देऊ. मान्य आहे सर, मान्य आहे सर, पण विश्व पैशाभोवती फिरतं हल्ली. मान्य आहे सर, पण विश्व पैशाभोवती फिरतं हल्ली, आणि माणूस की बेवारस गल्लोगल्ली. अहो इथं प्रेमाला सुद्धा येतो स्वार्थाचा वास, आणि धर्माच्या नावाखाली तर निव्वळ नंगा नाच. काय करू कुठे जाऊ कळत नाही सर. सर कुणाचा कुणाचा जीव घेऊ की माझाच देह महामार्गावर ठेवू सर, काय करू कळे ना मला, विष खाऊ की फास घेऊ. मुला मुला माणसाची निर्मिती पैसा आहे, मुला माणसाची निर्मिती पैसा आहे, माणूस पैशाची नव्हे. आणि का म्हणतोस माणूस की बेवारस, मग सांग जग अजून का धावे. अरे स्वार्थाशिवाय जगणंच मुश्किल मित्रा, स्वार्थाशिवाय जगणंच मुश्किल मित्रा, आणि भाकरीसाठीच शेपटी हलवतो ना कुत्रा. अरे धर्माचं गाणं काय सांगू त्याला, बेडरूम पुरता मर्यादित ठेवावा. अरे धर्माचं गाणं काय सांगू तुला, बेडरूम पुरताच मर्यादित ठेवावा त्याला. पण तरीही लक्षात ठेव, आलीच वेळ तर एक घास दोघात वाटून खाऊ, पण फक्त एवढंच कर, स्वतःला तुटू नको देऊ, स्वतःला तुटू नको देऊ. सर सर मोह आणि बाईलची मोह आणि माया, मोबाईल. सर मोह आणि बाईलची मोह आणि माया, स्वप्न बघण्यातच अख्खा दिवस जातो वाया. अपेक्षांचे ओझे डोक्यावर घेऊन फिरतो सर, करिअर करिअर करत रात्रंदिवस मरतो सर. ही तुमच्या सगळ्यांची हे दुखणं आहे सर. मोह आणि बाईलची मोह आणि माया, स्वप्न बघण्यातच अख्खा दिवस जातो वाया. अपेक्षांचे ओझे डोक्यावर घेऊन फिरतो सर, करिअर करिअर करत रात्रंदिवस मरतो सर. पुस्तकातली गणितं सोडवता सोडवता येतं ना की नऊ, आणि सर तुम्हीच सांगा या आयुष्याच्या गणिताला मार्क किती देऊ, आयुष्याच्या गणिताला मार्क किती देऊ. बाळा बाळा मार्क नको बघू तू, गुणांकडे लक्ष दे. बाळा मार्क नको बघू तू, गुणांकडे लक्ष दे. अरे चार शब्द ऐक त्यांचे, जुन्यांकडे लक्ष दे. अरे आयुष्य म्हणजे रडणंच नसतं नुसतंच की. अरे आयुष्य म्हणजे रडणंच नसतं नुसतंच की. प्रत्येकाच्या डी एन ए मध्ये लढणंही असतंच की. आयुष्य म्हणजे आयुष्य म्हणजे रडणंच नसतं नुसतंच की. अरे प्रत्येकाच्या डी एन ए मध्ये लढणं हे असतंच की. अरे जन्मायच्या आधीच तू जिंकला होतास गर्भात आणि संघर्षाचं धड गिरवायला शिकलास तिथल्याच वर्गात. सांग मला, आईच्या रक्तात कधी पराभव लिहिलेला असतो का? अरे सांग मला, आईच्या रक्तात कधी पराभव लिहिलेला असतो का? आणि तिच्या अंगावरच्या दुधाचा घास सांग कधी नासतो का? आयुष्याचं नावच मुला जबरदस्त फाईट आहे. अरे आयुष्याचं नावच मुला जबरदस्त फाईट आहे. उठ गड्या तोड बेड्या, बघ वातावरण टाईट आहे. अरे निगेटिव्हच्या कथा निगेटिव्हच्या छाताडावरती नाच आता कचा कचा आणि ओरडून सांग साऱ्या जगाला, तू आहेस तुझ्याच बाचा, तू आहेस तुझ्याच बाचा. शेवटी एवढंच सांगतो तुला, शेवटी शेवटी एवढंच सांगतो तुला, बिखरलेल्या गोष्टींना किंमत नसते भाऊ. शेवटी एवढंच सांगतो तुला, बिखरलेल्या गोष्टींना किंमत नसते भाऊ. आणि म्हणून फक्त एवढंच कर, स्वतःला तुटू नको देऊ, स्वतःला तुटू नको देऊ, स्वतःला तुटू नको देऊ.
छान.
धन्यवाद.
अतिशय.